नमस्कार मैत्रिणी, हे बघा आपण कमी काटापासून सुंदर अशी ब्लाउज डिझाईन बनवणार आहोत. तर हे बघा गळा घेतला मी अडीच इंच आणि शोल्डर आहे आपला पूर्ण साडेपाच. गळ्याची उंची आहे अकरा इंच. आपण आडवं एक साडेतीनवर एक टिक करून घेऊया आणि ही आपण गळ्याबरोबर उभी रेष ओढून घेऊया. तर हे बघा आता आपण गळा ड्रॉ करून घेऊया. गळ्याला आपण आकार देऊन घेऊया. अशा प्रकारे आपण आकार द्यायचा आहे आणि ते अस्तर पलटी करून ते दुसऱ्यावर आपण दाबून घ्यायचं आहे. म्हणजे त्याच्यावर हे बघा अशा प्रकारे गळा उमटतो आणि ते आपण व्यवस्थितपणे ड्रॉ करून घ्यायचं आहे, व्यवस्थितपणे आखून घ्यायचं आहे. आता आपण काय करायचं, ब्लाऊज पीसचं जो कापड होतं त्याच्यावर हे अस्तरचं कापड ठेवायचं आणि त्याला आपण व्यवस्थित शिलाई घालून घ्यायची. आपण पूर्ण जो गळ्याचा आकार देऊन घेतलेला आहे त्याला आपण पूर्णपणे व्यवस्थित शिलाई घालून घ्यायची. हे बघा खूप सुंदर डिझाईन आहे आणि कमी धडीपासून खूप सुंदर आहे, कारण की आपल्याला थोडासाच काट राहिला होता ब्लाऊजच्या धडीचा. हे बघा आता दोरा कट करून घ्यायचा आपण. आता गळा व्यवस्थित असा कट करून घ्यायचा. हे बघा अशा प्रकारे व्यवस्थित कट करून घ्यायचा गळा आणि छोटे छोटे कट देऊन घ्यायचे गळ्याला. आपण जी टिप दिली होती ती कट होणार नाही याची काळजी घ्यायची. हे बघा अशा प्रकारे कट देऊन घ्यायचे. आता काय करायचं, अस्तरवर आपण दापटीप गळ्याला जो आकार होता त्याला आपण दापटीप घालून घ्यायची. हे बघा अशा प्रकारे व्यवस्थित असं पकडायचं आणि त्याला व्यवस्थित अशा प्रकारे दापटीप घालून घ्यायची. म्हणजे आपला गळा जरी कॅनव्हास नाही आपण वापरलं तरी त्याचे जे कोपरे आहेत ते व्यवस्थित निघतात बाहेर आणि गळा खूप सुंदर दिसतो. कॅनव्हास वापरलं नाही तरी पण चालेल. हे बघा अशा प्रकारे आपण याला शिलाई घालून घ्यायची आणि नंतर तो गळा व्यवस्थित करून घ्यायचा आणि त्याला आपण चारी बाजूने शिलाई घालून घ्यायची. हे बघा अशा प्रकारे आपण व्यवस्थित अशी शिलाई घालून घ्यायची चारी बाजूला. मला कमेंटमध्ये तुम्ही नक्की सांगा तुम्हाला कसा वाटला हा ब्लाऊज. तर हे बघा अशा प्रकारे आपण शिलाई घालून घ्यायची आहे. आता दोरा तोडा आपण हे बघा अस्तर बरोबर चारी बाजूने आपण त्याला शिलाई घालून घ्यायची. हे बघा आपली चारी बाजूने शिलाई घालून झालेली आहे. आणि आता राहिलेले जो ब्लाऊज पिसाचे कापड आहेत ते आपण कट करून घेणार आहोत. हे बघा अशा प्रकारे पूर्ण ब्लाऊजची आपण व्यवस्थित असे अस्तर बरोबर कट करून घेतलेले आहे. आता हे बघा, आता आपण जी धडी राहिलेली छोटीशी ती घ्यायची आणि त्याला थोडीशी दुमड घालायची आणि शिलाई घालून घ्यायची. हे बघा, आप आपण जो तुम्ही गळा ड्रॉ केलेला आहे त्याच्या उंचीनुसार तुम्ही ती ठेवा, कारण की कमी मोठी आणि छोटी धडी येऊ शकते, तरी काय प्रॉब्लेम येणार नाही. हे बघा, मोठी किंवा छोटी तुमच्या तुमच्या मनाने तुम्ही धडीनुसार गळा आखून घ्या. हे बघा, अशा प्रकारे आपण याला शिलाई घालून घेतलेली आहे आणि ती सरळ करून घ्यायचं. आणि जी आपण धडी घेतलेली होती ती जी आपण गळा ड्रॉ करून घेतलेला आहे त्याच्या हे बघा अशा प्रकारे आपण व्यवस्थित टिक मार्क करून घ्यायचे. अगोदर ती गळा आपण रुंदी त्याची मोजून घ्यायची आणि तेवढीच आपली जी रुंदी आहे हे बघा तेवढीच रुंदी आपण ह्या धडीची ठेवणार आहोत काठाची. हे बघा, तेवढ्याच रुंदीवर आपण टिक मार्क करून घेतलेला आहे आणि त्याची दुमड घालून त्याला शिलाई घालून घ्यायची. हे बघा, अशा प्रकारे आपण त्याला शिलाई घालून घेणार आहोत. आता काय करायचं, ती व्यवस्थित आपल्या जो गळ्याचा आकार दिलेला आहे तिथं आपण ठेवायची आणि त्याला आपण शिलाई घालून घ्यायची. हे बघा, अशा प्रकारे व्यवस्थित चारी बाजूने आपण याला शिलाई घालून घ्यायची. आता दोरा कट करून घ्यायचा आणि राहिलेले जे आपले काटाचे कापड होते ते व्यवस्थित ब्लाऊज बरोबर कट करून घ्यायचे. हे बघा, अशा प्रकारे व्यवस्थित असं कट करून घ्यायचे. आता आपण काय करायचं, जे गळा होता त्याला आपण लेस लावून घ्यायची गळ्याला. हे बघा, अशा प्रकारे. आणि कोपऱ्याला आल्यानंतर लेस आपण तिथं दुमड घालून घ्यायची. हे बघा, अशा प्रकारे दुमड घालून घ्यायची. कोपऱ्याच्या ठिकाणी आपण दुमड घालून घेतलेली आहे आणि लेस आपण लेसला शिलाई देऊन घेतलेली आहे. हे बघा, आपण आता त्याला व्यवस्थित अशी डबल शिलाई घालून घेणार आहोत.
हे बघा, अशा प्रकारे आपण डबल शिलाई घालून घ्यायची. आता दुसऱ्या बाजूला पण आपण तशाच प्रकारे लेस बसवून घेणार आहोत. हे बघा, अशा प्रकारे आपण कोपऱ्याला दुमड घातलेली आहे आणि लेस बसवून घ्यायची. हे बघा, अशा प्रकारे आपण हे बघा अशा प्रकारे आपण लेस बसवून घेतलेली आहे. आता आपण त्याला डबल शिलाई घालून घ्यायची. हे बघा, आपण डबल शिलाई घालून घेतलेली आहे. आता आपण पाटीला पट्टी जोडायची आहे. आपण एक दीड इंच जी आपण अगोदर पट्टी काढलेली आहे त्याला थोडीशी दुमड घालून त्याला शिलाई घालून घेतलेली आहे आणि आता ही पट पाटीला जोडून घेणार आहोत. आता एक प्लेट घालून घ्यायची, कारण की नंतर ना आपला पाठीमागचा भाग उचलला जात नाही. हे बघा, अशा प्रकारे. हे बघा, आता आपण व्यवस्थित अशी पाटीची पट्टी घडी घालून हे बघा शिलाई घालून घेणार आहोत. तर कसा वाटला व्हिडिओ मला तुम्ही कमेंटमध्ये नक्कीच सांगा. आपल्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. हे बघा, सुंदर अशी ब्लाऊज डिझाईन आपली झालेली आहे थोड्याशा कमी काटापासून. तर कशी वाटली मला नक्की कमेंटमध्ये तुम्ही सांगा. धन्यवाद.